नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माहीमचा कोळी या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आम्ही पाकट म्हणजे जी पाकट स्टिंग रे करून बोलतात त्याची जाळं टाकलेली आहेत. तर आता आम्ही सकाळी पालवायला चालले आहेत, तर बघूया आपल्याला काय भेटते. आणि आपल्यासोबत आहे सुदेश आणि प्रल्हाद. आणि सकाळचा तुम्ही व्ह्यू बघू शकता कसा आहे. तर ही व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा, तुम्हाला खूप मजा येणार आहे. तर मित्रांनो, आता आपला पहिला जो बूट बूच आहे तो आलेला आहे. हा बघा, स्टार्टिंगचा प्लोट आहे ना, तर आता आपण इकडून सुरुवात करतोय झाडं घ्यायला. तर बघूया आपल्याला आज किती स्टिंगरे म्हणजे पाकट भेटतात ते. आणि सकाळचा व्ह्यू बघा तुम्ही, एक नंबर वाटतोय.
पलटी का साहेब?
बघा, पावडी टाकतात कारण ती जाळं सरकायला नको. ही पावडी आहे, कमसे कम सात ते आठ किलोची पावडी असेल. आता सुरुवात करतोय जाळं घ्यायला.
हे बघा माकले चंदी
पहिलाच माकलीची अंडी आली ना, माकलीची अंडी आहे ती छोटी छोटी. तर मित्रांनो, आलाय असं वाटते पाकट आपल्याला.
आला रे आला.
हा बघा, हा बघा आला कसला मोठा.
कसला मोठा आला बघा मित्र, कसला मोठा आला बघा मित्रांनो, हे बघा.
हम्म. पकड. फडका घे ना. फडका आहे का बघ, पेटू का?
कुठे
थांब. हम्म.
हा काटा ना खूप डेंजर असतो मित्रांनो. हे बघा काटा लागला तर कधी कधी माणसं पण मरून जातात या काट्याने. कसला आहे बघा तो, नऊ दहा किलोचा असेल ना, कम से कम नऊ दहा किलो तरी असेल मित्रांनो.
फटाफट. फिरवायला घे.
त्याच्या आतमध्ये पडला. तर फायनली आपली फिशिंग करून झालेली आहे मित्रांनो. तर तुम्हाला दाखवतो, म्हणजे एकच पाकट भेटलाय, जास्त नाही पण मोठा आहे, मोठी साईज आहे थोडीशी. हे बघा, म्हणजे जी आपण काल आपण जाळं भरून आपण टाकली ती मेहनत आपली सुटलेली आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर भेटू असे चांगल्या चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय गाईज.